वाचनालय केवळ पुस्तकं मिळण्याचं ठिकाण नसून ती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं प्रमुख केंद्र आहे. सातत्यानं वाचन केल्यास भाषाशुद्धी, शब्दसंपत्ती सुधारते आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. वाचनाची योग्य गुंतवणूक केल्यास समाजात सुसंस्कृत नागरिक होण्याबरोबरच विचार परिपक्व होतात. र. भा. माडखोलकर महाविद्यालयातील ग्रंथालय आणि माहिती केंद्र आणि संगणकशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित विद्यार्थी जीवनात वाचनाचं महत्त्व या विषयावर अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस. एस. सावंत यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी सांगितलं की वाचनालय केवळ पुस्तकं मिळण्याचं ठिकाण नसून ती विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासाचं प्रमुख केंद्र आहेत. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल यांनी वाचनाची योग्य गुंतवणूक केल्यास समाजात सुसंस्कृत नागरिक होण्याबरोबरच विचार परिपक्व होतात असं सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक रा. सु. गडकरी यांनी केलं आणि विद्यार्थ्यांनी वाचनालयाचा अधिकाधिक फायदा घ्यावा असं आवाहन केलं.